कोण आहात तुम्ही? सोडा ना. हा, मी ओळखले तुम्हाला. नक्की तुम्हीच आहात.
अगं नाव घेतल्याशिवाय मी सोडणार नाही.
हो, असे काय करता? लग्नामध्ये घेतले ना नाव, मग आता सोडा.
तसं नाही का, उखाणा घेतल्याशिवाय मी सोडणार नाही.
बरं बापा, घेते उखाणा. शंकराच्या पिंडीवर बेलफुल वाहते वाकून, हरिभाऊ माझे पती, त्यांच्या संसारात मिळाले मला सुकून.
वा, किती मधुर आवाज आहे का तुझा, जणू काय सोन्याची खाण. अगं अशी आहे तुझ्या आवाजाची वाण.
मला तुमच्याशी बोलायचं आहे.
मग बोल, तुला जे काय बोलायचं आहे ते स्पष्टपणे बोल.
तुम्हाला कसं सांगावं काहीच कळत नाही. मला खूप लाज लागते.
अगं अशी लाजायला का झालं? बोल, तुला जे काय बोलायचे आहे ते स्पष्टपणे बोल.
ना मला का नाही आंबट पदार्थ खूप आवडतात. चिंचा, आवळे, अहो बोरी, हे पदार्थ मला खूप आवडतात.
आणि जेवायला गेलो
न जेवायला गेला तर उलट्या होतात. डॉक्टरना दाखवणं बरं राहील.
ठीक आहे, मी डॉक्टरांना मी नारायणला पाठवतो आणि डॉक्टर साहेबांना घेऊन यायला सांगतो. अरे नारायण, अरे नारायण, जरा बाहेर ये बरं.
हो दादा बोला, काय झालं दादा? मला कशाला आवाज मारला?
अरे नारायण, वहिनी उलटा करीत आहे, तू डॉक्टर साहेबांना बोलाव ना.
हम्म. उलट्या करत वहिनी.
हो,
आणि मी काय म्हणते, उलट्याच करताय म्हणजे एवढं डॉक्टर साहेबांना बोलवण्यासारखं ऍक्च्युली झालं तरी काय वहिनीला?
अरे पण तू उलटा करीत आहे ते मला का समजणार? ते डॉक्टर आल्यावर कळेल. कारण अगोदर तू जा आणि डॉक्टर साहेबांना लवकर बोलाव ना.
ठीक आहे, असं म्हणते.
हो,
ठीक आहे, येतो मी डॉक्टर साहेबांना बोलवतो. हा दादा, आता आलं माझ्या लक्षात.
काय झालं?
वहिनी उलट्या का करता येते?
अरे काय झालं सांगणार ना, स्पष्ट सांग ना.
मी आता असा विचार करता करता अचानक मला आठवलं.
हा हो,
काय आठवलं माहित आहे? आपल्या घरी गणेशजीची मूर्ती स्थापन होणार आहे बघ.
अरे नारायण, अरे तुला समजलं आणि मला कसं नाही समजलं?
हा हम्म
हे बापूजींना तरी कळलं, पण तुम्हाला नाही कळलं.
हे बघ ना वहिनी, हा वेळाच आहे दादा.
अरे तुम्हा दोघांना समजलं, पण मला कसं नाही समजलं?
अरे दादा, आता आपल्या घरी तुला सांगितलं ना गणपती बाबांची मूर्ती स्थापन होणार आहे म्हणून, आता तरी आले का नाही लक्षात?
अरे वा नारायण, अरे वहिनीला बापू होईल की बाई?
हम्म मी शहाणाच आहे दादा. आता तो प्रश्न नंतरचा आहे, पण माझ्या म्हणजे आवडीनं म्हणजे तर मला मुलगाच हवा आहे अगोदर.
यशोदा, तुला मुलगा मुलगा हवे की मुलगी?
मला मुलगीच हवी. म्हणतात ना, पहिली बेटी न तूप रोटी.
नारायण, मुलगी म्हणते.
नाही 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 ते बेटी बिटी काही नाही, पहिलं बेटा आपल्याला तर मुलगाच पाहिजे.
माझ्या तोच म्हणणं आहे.
आपल्याला पुतण्या झाला पाहिजे, आपल्याला खेळाले, काम करायला, आपल्याला सोबती.
हो, माझा तोच विचार आहे. बरं यशोदा, किती वेळ आहे ग?
हो, टाइम अगदी जवळ आलाय. तुम्ही लवकरच तयारीला लागा. डॉक्टरला घेऊन घ्या.
हा, अरे नारायण, तू लवकर जा आणि डॉक्टर साहेबांना लवकर बोलाव ना.
बर बोल ना दादा. बिलकुल, तू काहीच काळजी करू नको, तू वहिनीची आधी काळजी घे, तोपर्यंत मी डॉक्टर साहेबांना बोलवून आलोच आलोच घेऊन आलोच बघ.
हो, मी आहे ना तुझ्यासोबत, मी आहे.
हो
लवकर ये, लवकर ये. देवा परमेश्वरा, माझ्या यशोदाचा कसं होईल हेच काही मला कळत नाही.
या या डॉक्टर साहेब या, बसा.
डॉक्टर साहेब, यशोदाला लवकर तपासणी करा हो, तिच्या पोटामध्ये लवकर.
बाई साहेब, तुम्हाला काय होत आहे?
डॉक्टर साहेब, पोटात खूप दुखते हो. जीव कसा घाबरा घाबरा लागते.
हा
डॉक्टर साहेब, मला भीती तर खूप वाटते.
बाई साहेब, तुम्ही काही काळजी करू नका. बाई साहेब,
अरे दादा त्या वहिनीनं हे थोडा उचलण्यास मदत.
तुम्ही काळजी करू नका काही. तुमचे बाळपण कसं होईल.
देवा परमेश्वरा, माझ्या यशोदाला बाळंतपण सुखरूप होईल की नाही हे तुम्हाला काही कळत नाही. हे भगवंता, अरे तूच आमचा कैवारी आहेस. तर काय करावं काही समजत नाही.
दादा, अरे तू बिलकुल काळजी करू नको.
काय झालं नारायण?
आता डॉक्टर साहेब आपली ट्रीटमेंट करत आहेत, तर थोडा तू आता धीर धर मनाला, ठीक आहे?
हा नाही रे, तुझ्या पोटामध्ये खूप दुखत आहे.
अरे दादा, मला पण कळत आहे तुझ्या भावना, वहिनीच्या भावना पण मला कळत आहेत, पण आता डॉक्टर साहेब आले आहेत ना, होईल काय ते.
ते रडू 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 तिचे डोळे सुजून गेले.
देवा परमेश्वरा सुरक्षित राहू दे रे बाबा माझ्या पुतण्याला वहिनीला. अरे दादा, मला की नाही आवाज येत आहे अंदर,
हा बाळाचा आवाज येत आहे.
बाळाचा रडण्याचा आवाज येत आहे.
हो हो हो.
आपल्या वहिनीला बाळ झालेला असावा.
अरे पण वहिनी मुलगी म्हणत होती ना,
आता ते समजेलच, पण मला विचारशील का नाही मुलगा असेल बघ, असं मला वाटत आहे.
आता वहिनीची गोष्ट खरी होते की तुझी गोष्ट खरी होते हे मला काही माहित नाही.
बघू ना आता.
पाहू आता.
आता आवाज येत आहे, आनंदाची बातमी आहे दादा, अभिनंदन. अरे बघ बघ, आली आली वहिनी आली.
पटपट घ्या ना.
बघ ना कसा गोंडस बाळ आहे तर आपला. बरं वहिनी, मी काय म्हणते, अं, बाली आहे की बाली आहे?
झाल्याच आहे.
ये मी म्हणालो म्हणालो.
बरोबर आहे नारायण.